nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यात बारावीची परीक्षा दहा फेब्रुवारीपासून सुरू होत असून पस्तीस हजार दोनशे अकरा विद्यार्थी एकशे सतरा परीक्षा केंद्रावर परीक्षा देणार आहेत. तर दहावीची परीक्षा वीस फेब्रुवारीपासून सुरू होणार असून चाळीस हजार आठशे अठ्ठावीस विद्यार्थी एकशे एकसष्ट परीक्षा केंद्रांवर परीक्षा देणार आहेत. परीक्षा कॉपीमुक्त आणि भयमुक्त पार पडावी यासाठी शिक्षण विभागाकडून विशेष प्रयत्न करण्यात आले आहेत. जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली दक्षता समिती स्थापन करण्यात आली आहे. प्रत्येक परीक्षा केंद्रावर बैठक तैनात करणार असून महसूल, पोलीस, शिक्षण विभागासह इतर विभागाच्या कर्मचाऱ्यांचे आठ भरारी पथके देखील नियुक्त करण्यात आली आहे. याद्वारे कॉपीमुक्त अभियान राबवले जाणार आहे. विद्यार्थ्यांनी परीक्षेचा ताण न घेता यश मिळवावे असे आवाहन शिक्षणाधिकारी अनिल आकाळ यांनी केले.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्यामार्फत इयत्ता दहावी आणि बारावीची परीक्षा घेतली जाते. त्यामध्ये आपली बारावीची जी परीक्षा आहे ही दहा फेब्रुवारीपासून सुरू होत असून ती अठरा मार्चपर्यंत चालणार आहे. तर दहावीची परीक्षा जी आहे ती वीस फेब्रुवारीपासून ते अठरा मार्च या कालावधीत असणार आहे. या सर्व परीक्षा शांततेत पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी इयत्ता बारावीला पस्तीस हजार दोनशे अकरा विद्यार्थी एकशे सतरा परीक्षा केंद्रावरून बसलेले आहेत. तर इयत्ता दहावीसाठी चाळीस हजार आठशे अठ्ठावीस विद्यार्थी हे एकशे एकसष्ट परीक्षा केंद्रावरून परीक्षेला बसलेले आहेत. या परीक्षा केंद्रावर प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिकाच्या कलेक्शनसाठी सोळा परिरक्षक केंद्र निर्माण करण्यात आलेली आहेत. त्यामार्फत त्याचं कारवाई केली जाणार आहे. तसेच जिल्हास्तरावर आठ भरारी पथकाची स्थापना करण्यात आलेली आहे व या भरारी पथकामार्फत विविध केंद्रांना आकस्मिकपणे भेटी दिल्या जाणार आहेत. तसेच प्रत्येक परीक्षा केंद्रावर परीक्षा ही शांततेच्या आणि कॉपीमुक्त वातावरणात होण्यासाठी त्या ठिकाणी बैठ्या पथकाची देखील नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यामध्ये कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि इतर विभागाचे जे कर्मचारी आहेत त्यांची नियुक्ती माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने करण्यात येणार आहे. तसेच कॉपीमुक्त परीक्षा होण्यासाठी प्रत्येक केंद्रावर सी सी टी व्ही लावण्यासंदर्भातील सूचना दिलेल्या आहेत. ज्या ठिकाणी सी सी टी व्ही नाही आहेत अशा ठिकाणचा स्टाफ हा चेंज केला जाणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी दुसरे शाळेचे शिक्षक नेमून त्या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार आहे. आणि एकूणच बुलढाणा जिल्ह्यामध्ये कॉफीमुक्त आणि शांततेच्या वातावरणात परीक्षा पार पडेल यासाठी जिल्हास्तरावरील माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील दक्षता समितीने पूर्णपणे नियोजन केलेलं आहे व परीक्षा योग्य वातावरणात पार पडेल असे आम्हाला सगळ्यांना आशा आहे.
विद्यार्थ्यांना काय आव्हान?
विद्यार्थ्यांना हेच आवाहन केलं जाईल की त्यांनी मनावर कोणतंही दडपण न आणता, परीक्षेचा कोणताही स्ट्रेस न घेता, ताण न घेता चांगल्या पद्धतीने अभ्यास करून आपली यश मिळवावं, हीच एक सगळ्या विद्यार्थ्यांना माझी हे असेल आणि त्यांना या परीक्षेसाठी मी शुभेच्छा देतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.